अध्यक्ष वासुदेव सेवा संघ यांचं स्वागत पुष्पहाराने श्री संतोष मुधोळ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सभागृहात उपस्थित सर्व श्रोते हे प्रत्येक जात संघटनेच्या चळवळीतून आलेले आहेत. त्या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. मी प्राध्यापक डॉक्टर श्रीमंत राऊत यांना विनंती करतो की त्यांनी ओबीसीच्या प्रतिज्ञेचं वाचन करावं.
सर्वांना विनंती आहे की आपल्या जागेवर आपण उभं राहायचे. एक प्रतिज्ञा आहे की मी प्रतिज्ञा पुढे म्हणेल, नंतर तुम्ही पाठीमागे म्हणायचे. सर्वप्रथम सर्वांना जय विज्ञान, जय संविधान. मी ओबीसी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. ओबीसीच्या न्याय हक्क अधिकारासाठी संघर्ष करणे हे माझे प्रथम कर्तव्य आहे. घटनेतील तीनशे चाळीसाव्या कलमानुसार ओबीसींना मिळालेले आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. ते टिकवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील. फुले शाहू आंबेडकर हे आमचे आदर्श आहेत. त्यांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार करून समाजात जनजागृती करणे हे माझे कर्तव्य आहे. ओबीसींच्या अधिकारासाठी संघर्ष करणे आणि अधिकारांचे रक्षण करणे ही माझी प्रथम जबाबदारी आहे. जय ओबीसी, जय ओबीसी. धन्यवाद.
धन्यवाद प्राध्यापक डॉक्टर राऊत सर. यानंतर मी आदरणीय गोविंदराव फेसाळे सर, अध्यक्ष नांदेड जिल्हा समन्वय समिती यांना पाचारण करतो की त्यांनी कृपया सभागृहाला मार्गदर्शन करावे.
जिल्हा ओबीसी समन्वय समितीतर्फे आयोजित राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या आजच्या जयंती दिनी मी राजमाता अहिल्याबाई होळकर व ओबीसी समाजातील सर्व महापुरुषांना वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करतो. बंधूंनो, सातत्यानं ओबीसी समन्वय समिती व भारतीय पिछडा शोषित संघटन हे नांदेड जिल्ह्यात तसंच भारतीय पिछडा शोषित संघटन संपूर्ण देशभरामध्ये ओबीसीतील हजारो जातींना एकत्रित करून त्यांच्यामध्ये जागृती आणि त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्याचं कार्य करत आहे. त्यातीलच आजचा हा कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमाचे जे उद्देश आहे यामध्ये संपूर्ण ओबीसी समाजाला एकत्रित करणं आणि त्यांना सामाजिक हक्कासोबतच राजकीय हक्क मिळवून देणं अशा प्रकारचा उद्देश समोर ठेवून आजच्या चर्चासत्राचे आयोजन केलेलं आहे, परिषदेचे आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. मी सर्वांचे स्वागत करतो, सर्व मान्यवरांचेही स्वागत करतो आणि सर्वांना विचार मी विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वांनी खुल्या मनानं व्यक्त व्हायचं आहे. जे काही राजकीय हक्क आपले मिळवायचे आहेत हे मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याचा या ठिकाणी वापर झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्यासमोर एक मोठं उदाहरण आहे, आदर्श आहे राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, की त्यांनी मल्हारराव होळकरांनंतर स्वतः राजसत्ता सांभाळली आणि राजसत्ता सांभाळत असताना सामाजिक कार्यही केलेलं आहे. तर राजसत्तेसोबत सामाजिक कार्य म्हणजे एक समाजसेवा, समाजकार्य आणि राजकार्य म्हणजे राजसत्ता, याच मार्गानं जेव्हा आपण जाऊ तर आपण राज्यसत्ता मिळवण्यातही यशस्वी होऊ शकतो. याचं उदाहरण मी स्वतः अनुभवलेलं आहे की जेव्हा तुम्हाला जर राज्यसत्ता मिळवायची असेल तर तुम्हाला सुरुवातीला समाजसेवक व्हावं लागतं. जेव्हा तुम्ही समाजसेवा करत असताना आपल्याला लिमिटेड जरी विचार केला किंवा अनलिमिटेड जरी विचार केला तरी चालतो, आणि आपण जर लिमिटेड जरी विचार केला ओबीसीचं राजकारण उभं करण्यासाठी तर आपल्याला एक विचार पहिला करावा लागेल समाज समाजसेवेच्या माध्यमातून की ओबीसी समाजामधील ज्या छोट्या छोट्या जाती आहेत किंवा मोठ्या जाती आहेत किंवा ओबीसीमधील जो कोणी असो त्याला जे काही अडचण पडली किंवा आपली गरज पडली तर आपण त्याच्या गरजेला पहिल्यांदा धावून गेलं पाहिजे, त्याची अडचण सोडवली पाहिजे. मग ती कुणाच्याही माध्यमानं असो, आपण स्वतः सोडवू शकत असो तर स्वतः सोडवली पाहिजे किंवा इतर कोणाची मदत घेऊन आपल्या समाजामधील जे सक्षम लोक आहेत, जे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची मदत घेऊन आपण त्यांच्या अडवून अडचणी सोडवली पाहिजे. समाज समाजकार्य करायचं म्हणजे काय करायचं? समाजकार्य करत असताना ज्या आपण या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो, विविध कार्यक्रमाचे प्रबोधनाचे कार्यक्रम गल्लोगल्ली किंवा आपल्या भागामध्ये आपण त्या ठिकाणी आयोजित केले पाहिजे. त्या ठिकाणी जे विचारवंत आहेत अशा विचारवंताला पाचारण केलं पाहिजे. दुसरं असं की जेव्हा जेव्हा समाजाच्या प्रश्नावर कुठं आंदोलन उभं राहतं त्यावेळेस आपण जास्तीत जास्त लोकांशी संवाद साधून त्यांना त्यात सहभागी होण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे आणि आपण त्यावेळेस सर्वात पुढं असलं पाहिजे. तिसरी गोष्ट जी आपल्याला राज्य सत्ता त्याच्यातून मिळवायची आहे, तर राज्यसत्ता मिळवत असताना आपल्याला सगळे डावपेची आले पाहिजे. फक्त आरक्षण सुटलं ना आपण त्या ठिकाणी उभं टाकतो आणि मी निवडून येऊ शकतो असं होऊ शकत नाही. आपल्याला तुम्ही जेवढं समाजकार्य केलेलं आहे आणि समाजसेवा केलेली आहे, जे तुमच्याजवळ शिदोरी असते त्याच्या बळावर तुम्हाला जे मतदान मिळत असतं. आणि मला सांगायचा उद्देशच एक होता आजचा की या उदाहरणातून की मतदान फुकट मिळत नाही असं कधीच गृहीत धरायचं नाही. तुमचं समाजसेवा आणि समाजकार्य किती आहे तिथं तुम्ही प्लस होत जाता, तेवढे लोक तुम्हाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या मदत करत असतात. दोन हजार पंधराच्या निवडणुकीत मी निवडून आलो होतो. मला त्यावेळेस सगळ्यात जास्त फॉरवर्ड म्हणजे आठशे एकवीस मतं मला मला मिळाले होते, बाकी सगळ्यांना कमीच मिळाले होते. जेवढे निवडून आले होते तेही आणि पडले होते ते मी एकटाच निवडून आलो. त्यावेळेस झालं होतं काय, तर त्यावेळेस जे माझं मागचं जे मी सामाजिक कार्य केलेलं होतं त्या मागच्या सामाजिक कार्यातील जे जे लोक होते त्या लोकांनी माझं अप्रत्यक्ष काम केलं, स्वतः घरोघरी जाऊन लोकांना मतदान करायला लावलं आणि फुकटचं मतदान केलं, मी निवडून आलो. पण एकमेव उदाहरण म्हणून राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या राजसत्तेचा म्हणजे विचार करतो, आदर्श घेतो. असे बरेच राजे होऊन गेले, पण त्यांचा आदर्श आपल्यासमोर आहे. तर त्यांचं जे सामाजिक कार्य होतं त्यातूनच त्यांनी जी राजसत्ता आहे त्यांची हे टिकून राहिली. मी आजच्या या चर्चेमध्ये सर्व समाज बांधवांनाही विनंती करतो की ज्यांची राजकीय इच्छाशक्ती आहे आणि ज्यांना ह्या राजकारणात यशस्वी व्हायचं आहे त्यांनी स समाजसेवा, समाजकार्य आणि राजकारण या सर्वांची एकत्रित सांगड घालून जर तुम्ही चाललात तर निश्चितपणे आपण यशस्वी होऊ शकतो. या ठिकाणी माझं मी म्हणणं संपवतो. मला संधी दिली त्याबद्दल आभार. धन्यवाद.